पदांकरिता पोलीस शिपाई चालक बॅट्समॅन सशस्त्र पोलीस शिपाई तुरुंग विभागाची शिपाई असा पाच वेगळ्या वेगळ्या पदांसाठी एका गटात किंवा वेगळ्या गटात अर्ज करता येतात त्यानुसार काही उमेदवारांना एकच दिवशी अथवा लागोपटाच्या दिवशी दोन पदांकरिता मैदान चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे काही उमेदवारांना गैरसाव होऊ शकतात म्हणून सर्व घटक प्रमुखांनी व महाआयटी विभागाने सूचना देण्यात आली की ज्या उमेदवारांना एकाच वेळी दोन पदांकरिता मैदान चाचणीचा हजर राहण्यासाठी सूचना दिल्या असेल असा उमेदवारांची पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांनी दुसऱ्या ठिकाणी वेगळं तारीख देण्यात यावी आणि दुसऱ्या ठिकाणचं घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांनी मैदान मैदान चाचणी करून घ्यावी तसेच मैदान चाचणीच्या पहिल्या तारीख आणि दुसऱ्या तारीख यामध्ये किमान चार दिवसाचा अंतर असावे मात्र याकरिता उमेदवारांनी पहिला मै पहिला मैदानी चाचणी हजर होतो याचा लेखी पुरावा दुसरा मैदान चाचणीच्या वेळी सादर कर करणं बंधनकारक कर आहे आणि आणखी काही उमेदवारांना आयडी अडचण आणि शंका असेल रौनक आर ए यू एन ए के डॉट एस ए आर ए एफ सराफ ॲट द रेट महा आय टी डॉट ओ आर जी याच्यामध्ये मेलमध्ये पण संपर्क करू शकतात आणि दुसरा सूचना आहे जरी पावसामुळे एका एक दिवशी मैदान चाचणी होऊ शकलं नाही तर त्यांनी पुढच्या तारीख दिली जाईल एखादी अशा जरी परिस्थिती उत्पन्न आणि काही उमेदवारांना इतर काय अडचणी असेल त्याच्या त्याची निरासन स्थानिक पातळीवर केले जाईल पोलीस कॉन्स्टेबल सोबतच अजून आपण चार कॅटेगरी माझ्या घटकात नाहीये म्हणजे आणखी कुठेतरी असेल माझ्याकडे फक्त पोलीस कॉन्स्टेबल्स आहे काही लोकांकडे ड्रायव्हर्स आहे काही लोकांकडं लो बॅट्समॅन्स आहे एस आर एसआरपीस सा आहे आणि जेल आहे ही सर्वच पण भरती होत आहे म्हणजे एखादी वेळी म्हणजे मी जळगावला पोलीस शिपायचं त्यांनी वीस तारीख भेटला असेल तेच तारीख त्यांना मुंबईला बॅट्समॅनसाठी भेटलं अशा परिस्थिती काय लोकांचा निर्माण झाला अशा परिस्थिती जर चुकून कुठे निर्माण झाला त्या उमेदवारांनी काही घाबरायची गरज नाही त्याला उमेदवारांना पहिल्या तारीखेकडे हजर झाल्यानंतर त्यांना चार दिवसानंतर त्यांना तारीख दिली जाईल